हा हा लहानपण किती भारी आहे बघा गाईज. चमचम तेल लावायचा मातीत खेळत बाहेर बघा तेल बघ किती लावले. असे सगळ्यांची डोकी लावली तर तेल सपना नाही एवढे तेल आहे.
गळलं बाई तो
घडणार देवा एक टेम पण गळला तेलाचा आणि मातीत खेळायला आलाय. हे तुला लय आवडते माती?
हम्म.
कशी आवडते?
हा. हॅलो गाईज तर आम्ही आम्ही तर शेतात आलोय माती खेळायला क- कारण की आम्हाला देश शेतात आवडते.
जे नाही लय
लय शेतात आवडते.
आम्हाला लई शेतात आवडते तर आम्ही शेतात आलोय बघा.
आणि मी आता केक खाल्ला.
आणि काय काय केलं आपण? थांबा मी बस बसून इथे बसू मी? Can I sit here?
हा
हा तुला इंग्लिश येतं का?
हा येते.
बोल. इंग्लिश येतंय तुला?
येतय.
बोलून दाखव.
मुंती घालून.
नाही नाही, तुला इंग्लिश येतंय?
येते.
बोलून दाखव.
त्याचं उत्तर दिलं का म्हणते खाली बस.
येतंय त्याला. रियान नाही थांबा.
हा व्हॉट इज युअर नेम म्हण.
रियान तुला इंग्लिश येतंय?
येते.
बोल.
मुंती खाली बस.
थांब व्हॉट इज युअर नेम म्हण तिला.
वाटी ना
माय नेम is
अनन्या
आणि ना
हा मला वाटलं मोनुटी म्हणतोय का काय
आणि what is your what happen what are you doing म्हण तिला.
वाटरे
हा
वाटरे
I am sitting here with you.
Yes yes
yes.
go and sleep म्हण.
गोना
<laughs> जा आणि झोप. लय शहाणीस काय इंग्लिशची मॅडम बनायला माझी म्हण.
थोडा आम्ही आता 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 होणार आहे ना आता आम्ही थोडं आम्हाला दोघं ऊन लागते ना आता आम्ही शेत ग- घरी जाणार आहे.
हम्म.
माझे vlog कसे वाटतात म्हण.
तुम्ही काय?
तुम्हाला माझे vlog कसे वाटतात?
काय?
तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात?
मा- तुमचे वाघ वाघ मला कसं वाटतात?
कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंटमध्ये सांगा.
कमेंट मध्ये नक्की सांगा.
आणि मी तुम्हाला आवडतो का?
तू तुम्ही काय?
मी तुम्हाला आवडतो का?
तू काय?
मी तुम्हाला आवडतो का?
तू मी तुम्हाला आवडतो का?
हम्म.
कमेंट करा
कमेंट करा
हम्म.
इथं बघून म्हण रे कमेंट करा.
क्रम करा.
असं कमेंट करा.
खाली नाही बरोबर.
ग- गरम कमेंट करा.
स्माईल स्माईल देऊन. आणि काळजी घ्या.
आणि आणि काळजी घ्या तुम्ही पण.
हम्म. Bye bye.
हा बाय bye आता बा तिथंच करतो बाय.
Bye bye
Thank you they thank you.
काय?
thank you they.